Swami Samarth नाव घेतलं की आपलं मन कसं शांत होतं. अक्कलकोटच्या या पवित्र भूमीत दररोज हजारो लाखो भक्त दर्शनासाठी का येतात, तुम्हाला माहिती आहे का?
माहिती आहे का?
स्वामी समर्थांची भक्ती एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांच्या मनात कशी काय रुजली?
रुजली.
चला तर मग हे सगळं आपल्या ह्या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
जाणून घेऊया.
त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Swami Samarth हे एकोणीसाव्या शतकातील आणि दत्त संप्रदायातील थोर संत होते.
संत होते.
स्वामींना भगवान दत्तात्रयाचा तिसरा अवतार मानतात.
अवतार मानतात.
अठराशे छप्पनमध्ये स्वामी अक्कलकोटला आले.
कोटला आले.
अक्कलकोटला स्वामी बावीस वर्ष राहिले.
वर्ष राहिले.
स्वामींच्या चमत्काराने आणि त्यांनी केलेल्या उपदेशाने लाखो लोकांचे आयुष्य बदलले.
उपदेशाने आयुष्य बदलले.
स्वामी नेहमी म्हणत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
नेहमी म्हणत, पाठीशी आहे.
हा विश्वास आजही प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनात आहे.
मनात आहे.
स्वामींनी चमत्काराने भक्तांचे जीवनच बदललं.
बदललं.
कोणाला रोगातून मुक्ती मिळाली तर कोणाचं संकट दूर झालं, तर कोणाच्या मनोकामना पूर्ण झाल्या.
दूर झालं. पूर्ण झाल्या.
अक्कलकोट येथे वटवृक्षाखाली बसून स्वामींनी भक्तांचं जीवन बदलून त्यांच्या दुःखाचं निवारण केलं.
बदलून निवारण केलं.
आजही लोकांचा विश्वास आहे की स्वामींच्या दर्शनाने आणि त्यांच्या पादुका पूजनाने स्वामी आपली प्रत्येक प्रार्थना ऐकतात.
आहे की प्रार्थना ऐकतात.
म्हणून आज अक्कलकोट हे स्वामी भक्तीचे केंद्र बनले आहे. स्वामी समर्थांचा प्रभाव हा फक्त अक्कलकोट पुरता नव्हताच बरं का, तर तो देश विदेशात पसरलेला आहे.
नव्हताच बरं का, पसरलेला आहे.
सर्व माझ्या स्मरणानं सिद्ध होईल असं स्वामींचं वचन आहे आणि ह्या वचनावर भक्तांचा अटळ विश्वास आहे.
होईल वचन आहे. विश्वास आहे.
स्वामींचे उपदेश आजही तणावमुक्त जीवन आणि आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग दाखवतात.
दाखवतात.
म्हणून लाखो भक्त स्वामींच्या चरणी नतमस्तक होतात.
मस्तक होतात.
Swami Samarth हे भक्तांचे आधार आहेत.
आधार आहेत.
स्वामींच्या कृपेने कोणतेही संकट असाध्य वाटत नाही.
वाटत नाही.
म्हणून स्वामींची पूजा करणं ही विश्वास आणि चमत्काराचा संगम आहे.
संगम आहे.
चला मग आपणही आजच अक्कलकोटला जाऊया आणि स्वामी कृपेचा अनुभव घेऊया.
घेऊया.
बोला Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth, Swami Samarth महाराज की जय.
समर्थ समर्थ की जय.